अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth Maharaj की जय. चला तर आपण आज बघणार आहोत अन्नपूर्णा माता ही आपण जी मंदिरात पुजतो, देवाऱ्यात पुजतो, ती तांदळात ठेवायची का किंवा तांदळाऐवजी ह्यामध्ये कोणत्या वस्तू ठेवायचे आहेत, तर ह्याची आपण आज माहिती घेणार आहोत. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीची स्थापना केलेली असते. देवी अन्नपूर्णेला देवाऱ्यामध्ये आपण तांदळामध्ये स्थापन करतो, हे सर्वांनाच माहीत आहे. घरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापन करतो, पण ते तांदूळ नंतर काय करायचे, ते तांदूळ किती दिवसाला बदलायचे आणि त्या तांदळाचा उपाय करून आपण आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, संपन्नता, धन, ऐश्वर या सर्व गोष्टींची इच्छा ठेवून आपण अन्नपूर्णा मातेला ठेवलेल्या तांदळाचा उपाय ह्या व्हिडिओत आपण आता पाहणार आहोत. तर बघा, अन्नपूर्णा मातेला तांदळात ठेवण्याऐवजी आपण या धान्यामध्ये ठेवल्यामुळे घरात कधीही अडचणी येणार नाहीत, घरात सुख समृद्धी टिकून राहील, त्याचबरोबर घरात पैसाही येईल. घरात पैसा बरकत होत नसेल किंवा टिकत नसेल तर सर्व गोष्टींची माहिती आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. तर बघा, देवी अन्नपूर्णेचा फोटो किंवा मूर्ती देवाऱ्यात ठेवत असाल तर ती कोणत्या दिशेला ठेवावी आणि अन्नपूर्णे मातेचा फोटो स्वयंपाकघरात लावायचा असेल तर तो सुद्धा कोणत्या जागी लावायचा याविषयी मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, देवी अन्नपूर्णा म्हणजेच अन्नधान्यामध्ये वास्तव्य करणारी देवी जी माता पार्वती आहे. देवी अन्नपूर्णेची पूजा अन्नधान्याची केली जाते. जर आपल्या देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर आपण एका वाटीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्याची पूजा करू शकता की असे केल्याने सुद्धा अन्नपूर्णा मातेची पूजा केल्यासारखे होते. म्हणजे बघा, देवी अन्नपूर्णेला देवाऱ्यात तांदळात तर स्थापन करतात, पण ते तांदूळ खूप दिवस बदलत नाहीत. खूप दिवस नाही बदलले तर ते ओलसर होऊन बुरशी आल्यासारखं होतं तर किंवा तांदूळ ओले होतात. मग तर काय करायचं बघा, तर तांदळाचे छोटे छोटे तुकडे होऊ लागतात. तर बघा, अशाच तांदळात अन्नपूर्णा मातेला ठेवले जाते. तर मंडळी, हा खूप मोठा वास्तुदोष आहे. म्हणजे बघा, आपण म्हणतो की दर पौर्णिमेला आपण हे तांदूळ बदलायचे असतात किंवा अमावस्येला पौर्णिमेला आपण हे तांदूळ चेंज करतो. पण बघा, ह्यामुळे इतर म्हणजे पौर्णिमेपर्यंत येईपर्यंत त्या तांदळाला बुरशी लागते, ओले होतात. मग अशामुळे आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, घरामध्ये खूप अडचणी येतात. मग अन्न अन्नपूर्णा मातेला जर आपण तांदळात स्थापन केले असेल तर ते तांदूळ असे तुकडे होईपर्यंत कधीही ठेवायचे नसतात. तर ते तांदूळ कधी बदलायचे बघा, तर पाहूया. तुमच्या घरात अशी चूक होत असेल तर आत्ताच ही चूक सुधारली पाहिजे, नाहीतर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येऊ लागतात. तर देवाऱ्यात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर त्यातील तांदूळ रोज बदलले पाहिजे. म्हणजे बघा, आता आपण रोज देवपूजा करतो, तसेच त्यातले तांदूळही रोज बदलले पाहिजे. रोज आपल्या घरामध्ये भात बनतोच, आपण भात बनवत्या वेळी त्यामध्ये ते तांदूळ टाकून द्यायचे किंवा ते तांदूळ तुम्ही दळण बनवता तर ते द एका बॅगमध्ये तुम्ही साठवून ते दळणासाठी वापरू शकता किंवा आपल्या डब्यातही रोज ते वापरू शकता, कारण आपण ते एकच दिवस देवीच्या खाली ठेवलेले असतात, त्याच्यामुळे ते काही खराब झालेले नसतात. ते तांदूळ आपण त्या वाटीमध्ये ठेवून परत अन्नपूर्णा मातेला स्थापन करायचं आहे. अन्नपूर्णा माता स्थापन करताना त्या तांदळावर थोडंसं हळदी कुंकू टाकावं आणि मग त्याच्यानंतर अन्नपूर्णा देवीची स्थापना करावी. तर बघा, असं केल्याने सुखसमृद्धीची देवी अन्नपूर्णा देवी आपणास भरभरून आशीर्वाद देते व आपल्या घरात कधीही अन्नाची आणि धनधान्याची कमतरता पडणार नाही. तर बघा, अशा प्रकारे तुम्ही अन्नपूर्णा देवीची स्थापना करू शकता आणि त्यांचे तांदूळ रोजही तुम्ही बदलू शकता. तर तुम्हाला आजची माहिती कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा आणि अशा नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री Swami Samarth.